काही दिवसांपूर्वी सोशल मीडिया व प्रिंट मीडियाच्या माध्यमातून हिंदू धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मोत्सव समितीच्या वतीने समितीचे संस्थापक अध्यक्ष समाधान बागल यांनी नांदूर मध्यमेश्वर होळकरवाडा बचाव यासाठी मोहीम चालवली होती आणि ही मोहीम चालवत असताना शासनाच्या विविध स्तरांना पत्रव्यवहार करून त्यासंबंधी दाद मागण्यात आली होती. त्या संबंधात कार्यवाही करून भूमी अभिलेख, कलेक्टर ऑफिस, पुरातत्व विभाग या सर्व स्तरावरून त्या ठिकाणी कारवाईचे आदेश मिळावे यासाठी प्रयत्न चालू होते. आणि अशातच काही दिवस गेले असता नांदूर मध्यमेश्वर होळकर वाडा हा अहिल्यादेवी होळकर यांचा खाजगी वाडा होता, जो सुभेदार मल्हारराव होळकर यांनी आपल्या सुनेस दिलेला होता. ती इंदोर सरकारची संपत्ती होती, परंतु अहिल्यादेवी होळकर यांचा तो खाजगी वाडा असल्याने त्यांचे ऐतिहासिक महत्त्व अहिल्यादेवी होळकर यांच्या इतिहासाच्या रूपाने खूप महत्त्व होते. आणि अशा परिस्थितीमध्ये अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने सरकार प्रयत्न करत असतानाच अहिल्यादेवी होळकर यांचा पुरातन जुना वाडा पाडण्याचा घाट या ठिकाणी सरकारमार्फत घालण्यात आला. या गोष्टीमुळे एक नाशिक जिल्ह्यातील इतिहासाचे खूप मोठे नुकसान झाले असून अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी शासन दिखाऊ काम करत आहे असे स्पष्ट मत समज समाजातून व्यक्त केले जात आहे. हा होळकर वाडा पाडत असताना गावकऱ्यांनी होळकर वाडा पाडण्यास विरोध केला. विरोध केला असता सरकारी कॉन्ट्रॅक्टर ऑर्डर आल्याशिवाय काम बंद करणार नाही अशा स्वरूपाचे शब्द वापरून त्या ठिकाणी काम चालू ठेवण्याचा प्रयत्न करत होता. गावकऱ्यांनी शर्थीचा प्रयत्न करून काम बंद करण्यात यश मिळवले, परंतु सदर होळकर वाड्याची फक्त समोरील भिंत आता उभी आहे आणि होळकर वाड्याच्या मागील तीनशे वर्ष जुन्या भिंती या नामशेष झालेल्या आहेत. होळकर वाड्याच्या या तीनशे वर्ष जुन्या भिंती पाडल्याने तीनशेच्या जयं तीनशेव्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्रभर असणारा आनंदाचे वातावरण एक अनोख्या शोकात बदलले आहे. महाराष्ट्रातील धनगर समाज या कृत्याला कधीही माफ करणार नाही. पर्यटन मंत्रालयाला याचा जाब पूर्ण महाराष्ट्रातून विचारला जाईल. महाराष्ट्राचं पर्यटन मंत्रालय पर्यटनाच्या नावाखाली समाजाच्या शक्ती खुणा, अस्तित्व खुणा आणि समाजासाठी शूरतेचे, वीरतेचे पुरावे असणारे हे ऐतिहासिक वाडे नष्ट करते, तेही अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंती अगदी तीन चार दिवसांवर आली असताना यामुळे सरकारचे हेतूवर आता सर्व स्तरातून शंका घेतली जात आहे आणि सरकारने याविषयी ठोस पावले उचलावीत व पर्यटन मंत्र्यांनी प्रत्यक्ष याबाबत ठोस उत्तर द्यावे, अन्यथा महाराष्ट्रभर साजरा होणाऱ्या जयंत्यांमध्ये एक काळा झेंडा लावून सरकारचा निषेध व्यक्त केला जाईल. आणि हा एक काळा झेंडा सरकारचा अहिल्यादेवी बद्दल कृतज्ञता नसून कृतघ्नता आहे याचे प्रतीक मानले जाईल असे समाज माध्यमांना समाधान बागल, नांदूर मध्यमेश्वर अहिल्यादेवी होळकर वाडा बचाव कृती समिती, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील धनगर समाज अहिल्यादेवी व इतिहासप्रेमी यांच्या वतीने सांगण्यात आले. सदर होळकर वाडा हा अहिल्यादेवी होळकर यांचा स्वतःचा खाजगीचा वाडा होता आणि म्हणून मातोश्री अहिल्यादेवी यांच्या पाऊलखुणा या वाड्याच्या रूपाने त्या ठिकाणी होत्या. मातोश्रींनी कितीतरी श्रावण मास त्या ठिकाणी काढलेले होते. त्याचप्रमाणे इंदोर नंतर आपल्या लेकीच्या सासरच्या गावाजवळ म्हणजेच निफाडच्या जवळ असलेला हा सर्वात जवळचा अहिल्यादेवी यांचा वाडा असल्याने या होळकर वाड्याचं विशेष महत्त्व अहिल्यादेवींचे आपल्या लेकीशी असलेल्या नात्यामुळे आहे आणि त्यामुळे मातोश्रींचा हा अतिशय जवळची व जिव्हाळ्याची वास्तू असल्याने या वास्तूवर अशा प्रकारे घाला घालण्यात आला. हा अतिशय निंदास्पद प्रकार असल्याचे समाजातील विविध स्तरातून व्यक्त केले जात आहे. अशा प्रकारे या शक्तिस्थळांची मोडतोड करून आमच्या आदर्शांच्या पाऊलखुणा पुसणाऱ्यांना समाज कधीही माफ करणार नाही. सरकारने लवकरात लवकर या समाज कंटकांवर कारवाई करावी, अन्यथा समाजाच्या व अहिल्याप्रेमींच्या रोषाला सामोरे जाऊ असे निवेदन रोषाला सामोरे जावे लागेल असे निवेदन समाधान बागल व समिती यांनी निफाड तहसीलदार यांना निवेदन दिले आहे.
हिंदू धर्मरक्षक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर हे वर्ष भारत सरकारने त्रिशताब्दी वर्ष म्हणून जाहीर केले आहे किंवा राज्य सरकारही त्रिशताब्दी वर्ष म्हणून भारतभर जन्मोत्सवाचा जन्मोत्सव घेत आहे. परंतु नाशिकमध्ये नांदूर मध्यमेश्वर जे मातोश्री पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी दक्षिण काशी म्हणून त्याचा उल्लेख आहे आणि या ठिकाणी मातोश्रींचे राम मंदिर, कृष्ण मंदिर, विठ्ठल मंदिर हे मंदिरं मातोश्रींनी बांधून ठेवले आणि त्या मंदिरांमध्ये तो अधिकार हा गावाला दिलेला आहे. खाजगी अहिल्यादेवी होळकर ट्रस्टनी तो अधिकार गावासाठी दिलेला आहे. परंतु काही व्यक्तींनी व्यक्तींनी म्हणल्यापेक्षा या मंदिरात ज्या पूजेसाठी ज्या पुजाऱ्यांना पूजेसाठी ठेवलं तर त्या पुजाऱ्यांना त्या पुजाऱ्यांनीच आपला हा घाट घालून हे नावावरती करण्याचा प्रयत्न केला आणि हे मंदिर हे भिंती आज हा वाडा पाडण्यात आला. मागील काही दिवसापासून किंवा मागील काही वर्षापासून यासाठी लढाई चालू आहे, परंतु गावामध्ये कोणी नसताना या लोकांनी हे होळकरवाडा पाड पाडला. परंतु भारत सरकार, राज्य सरकार मातोश्रींचा इतका उदो करतं आणि हा होळकरवाडा त्रिशताब्दी त्रिशताब्दीच्या दोन दिवस पुढे असताना पाडला जातो. मग आम्हाला विचारणा करायची आहे की नेमकी मातोश्रींचा इतिहास गाजवता आहे की इतिहास दाबता आहे, हा विचार राज्य सरकारला किंवा भारत सरकारला करायचा आहे. पुढील काही दिवसामध्ये, पुढील दोन तीन दिवसामध्ये गिरीश महाजन साहेब, पालकमंत्री, बाकीचे राम शिंदे साहेब नाशिक दौऱ्यावरती येत आहेत. यशवंतराजे होळकर युवराज नाशिक दौऱ्यावरती येत आहेत. आम्ही त्यांना विनंती करतो की या होळकरवाड्यामध्ये येऊन आपला हा होळकरवाडा जतन करण्यासाठी, जपवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र यावं आणि हा होळकरवाडा ज्यांनी कोणी घाट घातला त्यांच्यापासून या गाव गावासाठी परत बहाल करावा, गावाच्या गावाचा अधिकार असावा, एवढेच आम्ही सांगतो. धन्यवाद.
नांदूर मध्यमेश्वर, मौजे नांदूर मध्यमेश्वर मधील ही तीन मंदिरं अहिल्याबाई होळकरांचे राम मंदिर, विठ्ठल मंदिर आणि कृष्ण मंदिर. तर हे राम मंदिर कोणीतरी अज्ञात व्यक्तीने काल इथे येऊन पाडण्याचा प्रयत्न केला आणि पाडलेला आहे. तर हे मंदिर सर्वस्व आमचं सर्व गावकऱ्यांचं मत आहे, गावानीच केलं पाहिजे, त्यांनी गावालाच हे मंदिर राहिलं पाहिजे. ही सर्वांच्या गावकऱ्यांच्या वतीने मी विनंती करतो, शासनाला विनंती करतो की कोणत्याही खाजगी व्यक्तीला हे त्याच्या नावावर किंवा त्या खाजगी व्यक्तीला बांधकाम करण्याची परवानगी देऊ नये. बरोबर आहे? तर मंदिर हे अहिल्याबाई होळकरांच्या काळात अहिल्याबाई होळकरांनी स्वतः बांधलेले आहे आणि या मंदिराच्या वेळेस अहिल्याबाई होळकर या ठिकाणी चातुर्मासा चार महिने या ठिकाणी स्नानासाठी येत होते आणि राहत होते. हे पूर्व परंपरापासून या नांदूर मध्यमेश्वर गावी अहिल्याबाई होळकरांनी बांधलेले मंदिर आणि हे जतन करण्याची गावकऱ्यांची प्रामाणिक इच्छा आहे. तर ते सदर मंदिर हे गावकऱ्यांच्याच ताब्यात राहिले पाहिजेत, ही सर्व गावकऱ्यांची इच्छा आहे.
मधमेश्वर गावामध्ये अहिल्याबाई होळकर ट्रस्टचे तीन मंदिर आहे, राम मंदिर, कृष्ण मंदिर आणि विठ्ठल मंदिर. त्याच्यापैकी राम मंदिर हे कोणीतरी प्रायव्हेट लोकांनी अहिल्याबाई होळकर ट्रस्ट नाव कॅन्सल करून नावावर करून घेतलं आणि त्यांनी कुठूनतरी पैसे उपलब्ध करून आणि खाजगी ट्रस्टच्या मार्फत, त्यांच्या वैयक्तिक ट्रस्टच्या मार्फत काम चालू करायचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यांनी हा वाडा पाडला, परंतु गाव या गोष्टीचा निषेध करते. गावाचं म्हणणं एवढंच आहे, मंदिर झालं पाहिजे, शंभर टक्के झालं पाहिजे, परंतु ते कोणी खाजगी व्यक्तींनी न करता गावाने केलं पाहिजे. सदर मंदिर हे गावालाच राहिले पाहिजे अशी गावाची इच्छा आहे. आणि कोणीतरी अज्ञात लोकांनी काल येऊन हा वाडा पाडल्यामुळं गावाच्या वतीने त्यांचा जाहीर निषेध करण्यात येत आहे. मंदिरासंबंधी इंदोर ट्रस्टनी ग्रामपंचायतीशी संपर्क साधून संपूर्ण अधिकार देखभाल दुरुस्ती करण्याचे व इकडं नियोजन करण्याचा अधिकार हे ग्रामपंचायतला दिलेले आहे. तसं पत्र पण इंदोरनी आम्हाला दिलेलं आहे की ग्रामपंचायतनी इथं सगळं कारभार पाहावा म्हणून. त्यामुळं प्रायव्हेट कोणी इथं काम करू नये अशी गावाची इच्छा आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.